मी रोशन चटर्की टीव्ही न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी महाविकास आघाडीची जी भेट झाली ते आता मी आता पहिली कुस्ती कोणती असू दे मॅट वर्षा असू दे ना मातीवरती असू दे कुस्ती झाली की सगळं विसरायला जय पराजय हे कुठले धंद्यात होत असतात कुठले स्पर्धेमध्ये जय पराजय होत असतो पण पराजयापर्य़ मशीनवर पडायचं आणि आपली जी कर्तृत्व शून्यता आहे ती दाबायची हे धोरण आता विक्रमरादा सावंत यांनी सोडायला पाहिजे त्यांनी आपलं परीक्षण करायला आपण का पडलो आपल्यापासून लोक दुरावले का गेलो पुढच्या पाच वाजे तयारी त्यांनी केली पाहिजे आता मी ते खड उडले राजकारण हा आणि कुठलाही कुठलाही क्लड वतीने घेत असतो जे पराजय असतात जात असतात मग प्रेस बघितली त्या प्रेसमध्ये अजून मी त्याला म्हणजे आमच्या विजय आणि त्यांचा पचवलेला नाही असं मला दिसते म्हणून त्यांना सल्ला आहे ना आगाव सल्ला पण माझी तुमचा तर्फी सांगतो हा काही ईव्हीएम मशीन मॅनेज करून घेतलेला विजय हा विजय जो आहे तो एका विकास पत्राकडे बघून लोकांनी भरभरून मतांनी केलं जातीपातीची बरीच शुद्ध काष्ट उभा केली हा मराठा धनगर लिंगायत अशी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला के तर कुठेही तसा जाती दिसून आला नाही आता इथं आमची विपूल भाई आलेले आहेत अशी सरकार आहे त्यांची वाईकिली जर मराठा मराठांच्या बहुल असलेले गाव किंवा माझा मतदारसंघ हा धनाडी मतदारसंघ मराठा बहुल मतदारसंघ आहे तरी सुद्धा आम्ही तिथे बऱ्यापैकी काही दिलं बऱ्यापैकी म्हणजे मराठ्यांचे मत मराठा समाज झाले लिंगायत समाजचे मतं आले त्यामुळे ईव्हीएम मिळेल म्हणून मत आलेले ही मतं ही विकासाकडे आणि माननीय आमदार आमचे गोविंदजी बलवदेसाहेब यांच्या नेतृत्वावर पण आलेली मत आहेत आणि त्या मताचा अनादर करणं म्हणजे लोकशाहीचा अपमान आहे असं मी म्हणतो हिएमचा अपमान किंवा हिएमला ना तुम्ही तुमचं जे तर तुम्ही जास्त ते झापू नका आता याच्या पुढं माझा तुम्हाला एक प्रेमाचा सल्ला की तुम्ही हा पराजय मान्य करा आणि पुढच्या तुम्ही लढा आम्हाला पण माझे माझं पुन्हा जर विरोधक जर म्हणजे असा काय काय ढगल झाला तरी आम्हाला लढायला मजा येणार नाही आमची विरोधक किती स्ट्रॉंग असा अशी आमची परिषद विधान विरोधी पक्ष नेते नहीं। <laughs> नहीं। ते आज, जास्त मोठं दुर्दैव आहे पण तिथं जर तरी किमान आम्हाला चांगला विरोधक असावा अशी आमची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा माननीय विक्रम सावंत यांनी करावी त्याला गेल्या पाच वर्षामध्ये आमदार म्हणून त्यांनी त्यांनी चांगली कामं करावी हे आम्ही पूर्वीपासून अपेक्षित करत होते त्या अपेक्षा होते पण त्यांनी जरा थोडस कमी पडल्यामुळे त्यांचा पराजय झालाय तर त्यांचा पर्याय पण आता फार मनावर लावून घेऊ नये आज आमच्या आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आमदार साहेब पवित्र साहेबांनी म्हटलं की माझा शत्रू कुणी नाही माणूस दोन शत्रू नाही तिथली गरिबी भ्रष्टाचार किंवा इथला जे स्वयंपाक किंवा जे पाण्याचं दुर्भिक्ष आहे ते दुश्मन आहे ते शत्रू आहे आमचा नेता सर्व शत्रू म्हणत नाही तर तुम्ही पुन्हा शत्रुत्व न मानता खेळाडू आपण काम करूया तुमचे काही सूचना असतील तर तुम्ही मानत जावा आणि आमच्या मत्य। आता नेतृत्व आमच्याकडे किंवा सत्ता सत्ता आहे सत्तेच्या माध्यमातून आपण जर तालुक्याचा विकास करूया एवढी विनंती मी या करतो आता इथून पुढे संघर्षाचा कुठला मुद्दा न करता संघर्षाचा अध्याय न करता विकासाचा अध्याय आपण घ्यावा अशी विनंती मी महायुतीच्या माध्यमातून आमच्या सर्वांच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या पुढच्या नेत्यांना सगळं नको पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल ऐकन दाबायला विसरू नका